वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
लोणार येथे भाजपा शहर अध्यक्षपदी शुभम बनमेरू यांची पुन्हा नियुक्ती. भारतीय जनता पार्टीच्या लोणार शहर अध्यक्षपदी शुभम बनमेरू यांची पुन्हा नियुक्ती करण्यात आली आहे. लोणार येथे नुकतीच भारतीय जनता पार्टीची बैठक पार पडली. यावेळी येणाऱ्या जिल्हा परिषद व पंचायत समिती, नगरपालिकेसंदर्भात बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी लोणार भाजपा शहर अध्यक्षपदी शुभम बनमेरू यांची एका नियुक्तीपत्राद्वारे नियुक्ती करण्यात आली. यावेळी जिल्हाध्यक्ष माजी आमदार विजयराज शिंदे, माजी अध्यक्ष गणेश मांटे, जिल्हा सरचिटणीस दत्ता पाटील, प्रकाश गवई, विजय पवार, चंद्रकांत बर्दे, किसान आघाडी अध्यक्ष चक्रधर लांडे, शुभमजी देसाई व इतर भाजपा पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी भाजपा जिल्हाध्यक्ष माजी आमदार विजयराज शिंदे यांच्या हस्ते शुभम बनमेरू यांना शहर अध्यक्ष पदाचे पत्र देण्यात आले. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी विनायक कुटे, लोणार.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.